Result, result, result. मित्रांनो, मला सांगायला अभिमान वाटतो, त्याचं कारण असं आहे, ह्या झाडावरती एकही पान नव्हतं.
आणि मी नोकरीनिमित्ताने परदेशात राहायचो आणि त्यामुळे जवळपास 20 एक वर्ष मी परदेशात राहत असल्यामुळे अग्रो कंपनीचे काही औषध आहेत, ब्रँड्स आहेत, ते यूज केले तर आपल्याला ह्या झाडाचा कायापालट करता येईल.
येस.
1.5-2 महिन्यामध्ये ज्या झाडावरती पान नव्हतं, फक्त
1-2 महिन्यात झालं.
ओके.
काट्याच राहिल्या होत्या फक्त, ते जर झाड कसं सुरुवात, त्याला काय काय दिलंय, त्याला किती प्रमाण दिलंय ते आपण जाणून घेऊया. Result, result, result. आजपर्यंत तुम्हाला शेतकरी मित्र सांगत आलो की हे रिझल्ट बघा, हे रिझल्ट बघा, हे रिझल्ट बघा, पण आज तुम्हाला असा चमत्कार दाखवणार आहे. ज्या बागेमध्ये आलो आहोत आपण, हे देवगडमध्ये कुठलं गाव आहे?
चांदूस.
चांदोशी.
चांदोशी गावामध्ये, देवगड तालुक्यामधलं चांदोशी गाव, आणि त्या चांदोशी गावामधली तुम्हाला मी बाग दाखवणार. मित्रांनो, मला सांगायला अभिमान वाटतो, त्याचं कारण असं आहे, ह्या झाडावरती एकही पान नव्हतं आणि ती एकही पान नसलेली बाग आम्ही आता फुलून दाखवलेली आहे. ते बागेचे मालक आहेत, ते आधी तुम्हाला त्यांची ओळख करून देतील. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण नंतर बघूया. सर, तुम्ही सांगा तुमची ओळख.
नमस्कार, माझं नाव कृष्णा कोयंडे. माझी ही चांदोशी गावामध्ये चांदोशी सड्यावरती बाग आहे आंब्याची, 2.5 एकरची आंब्याची बाग आहे.
येस,
आणि मी नोकरीनिमित्ताने परदेशात राहायचो आणि त्यामुळे जवळपास 20 एक वर्ष मी परदेशात राहत असल्यामुळे ह्या बागेकडे माझं दुर्लक्ष होत राहिलं.
येस.
आणि ते दुर्लक्ष झाल्यामुळे हे झाडं जी आहेत, बरीच झाडं आहेत अशी, एकच नाही, अशी बरीच झाडं आहेत, त्यांची हालत एकदम बेकार झाली. म्हणजे त्याची पानं गळून पडली, फांद्या गळून पडल्या, जेमतेम थोडी राहिली आहे.
20-30 झाडं मरून पण गेली. तर ह्या झाडांची परिस्थिती झाल्यानंतर मी आता जेव्हा परदेशातून परत आलो गावामध्ये, तेव्हा माझे मित्र भेटले मला, हे प्रशांत धोंड, त्यांनी मला सजेशन केलं की इंडिया ग्रो कंपनीचे काही औषध आहेत, ब्रँड्स आहेत, ते यूज केले तर आपल्याला ह्या झाडाचा कायापालट करता येईल. त्यांच्या सजेशन प्रमाणे मी काही इंडिया ग्रोचे ब्रँड वापरले आणि त्याच्यामुळे झाडाचा कायापालट झालेला हा समोर दिसतोय, कायापालट पूर्ण झालेला आहे झाडांचा.
येस सर, तुम्ही यांना जे ट्रीटमेंट दिलात ना त्याला किती महिने झाले?
1-1.5 महिना झाला आता, 1-2 महिने झाले.
1.5-2 महिन्यामध्ये ज्या झाडावरती पान नव्हतं, फक्त काट्याच राहिल्या होत्या फक्त, ते जर झाड कसं सुरुवात, त्याला काय काय दिलंय, त्याला किती प्रमाण दिलंय ते आपण जाणून घेऊया प्रशांत सरांकडून.
ओके, नमस्कार, मी प्रशांत देवगडमध्ये आहे आणि आपण हे कोंडे सर माझे मित्र आहेत, यांच्या बागेमध्ये आहोत. जर ह्या बागेला काही दिवसापूर्वी पाहिलं असतं तर पूर्ण पानं झडून गेली होती, एकही पान नव्हतं.
येस,
पण ही आज जी झाडं दिसत आहेत ही आपला इंडिया ग्रोचा जो ब्रँड आहे भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक, याचा आम्ही 100-100 ग्रॅमचा डोसेस सर दिलेला आहे.
किती किती प्रमाण किती दिला होता?
100 ग्रॅमचा डोसेस दिलेला आहे.
100 ग्राम.
हा 100 ग्रॅम. आणि त्याच्यानंतर काय केलं, एक 8 दिवसानंतर आम्ही याला ऑलिव्हचा डोस दिला.
ओके
आणि त्यानंतर ह्या पालवी आल्याच्या नंतर ह्यांना जो कीटक येत होता, ह्या कीटकांसाठी आम्ही Mi veer आणि MI spray असा एक मिश्रण करून याची एक स्प्रे केलेला आहे आणि त्याच्यामुळे याचा रिझल्ट अशा पद्धतीने.
ओके. मित्रांनो, महत्वाचं म्हणजे काय त्याने सांगितलं, 100 ग्राम फक्त दिल्यामुळे भूअस्त्र ग्रो मॅजिक जमिनीमधून 8 दिवसानंतर त्यांनी ओलिव्हचं लिक्विड बनवून दिलंय आणि ज्या टायमाला पालवी आली तेव्हा ती पालवी वाचवण्यासाठी वीर नावाचा प्रोडक्ट आहे आणि MI spray हे दोन प्रोडक्ट त्याच्यावरती स्प्रे केलाय.
हां हां
हा एवढा सुंदर रिझल्ट आहे आणि एवढी पालवी आहे.
येस सर, येस, 100 ग्रॅम सर.
सर, फक्त 100 ग्राम मध्ये रिझल्ट आला.
आणि फक्त आता 1.5 महिनाच झालेला आहे आणि मस्त रिझल्ट आलाय.
अरे वा, 1.5 महिना झाला. आता ज्या हिशोबाने बाकीची बाग तुम्हाला मग पूर्ण दाखवणार सर, जरा कॅमेरा फिरून दाखवा तिकडची लांबून पण बाग की जबरदस्त पालवी आलेली आहे आणि त्या पालवीला आता मोहर येणार आहे. मोहर येण्याची पहिली प्रक्रिया चालू झालेली आहे.
येस,
काय काय ठिकाणी हे आलंय आपल्याला, काय बोलतो आपण त्यांना, मोहर आलेला आहे.
मोहर आला, मोहर आला.
आणि ते हा जो रिझल्ट आहे ना सर, एवढा जबरदस्त रिझल्ट आलाय ना की 100 ग्राम प्रोडक्ट वापरल्यानंतर जर ज्या झाडाला पानं दिसतच नाहीये तिथे एवढी चांगली झाडं सुंदर होत आहेत.
Yes
त्यासाठी तुम्ही पण विचार करा, हा प्रॉब्लेम प्रत्येक ठिकाणी आहे, कारण झाडांना प्रॉब्लेम आहे, जमिनीला प्रॉब्लेम आहे.
yes yes
आपण काय कधी कधी आपलं लक्ष जात नाही त्याच्याकडे. पण जर का तुम्हाला अशा समस्या असतील तर आम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं सर, आणि आम्ही तुम्हाला <clears throat> तिथे येऊन तुमच्या बागेत येऊन आम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. ओके, असं कोणाला काय कॉन्टॅक्ट हे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमच्या बागेत येतो. सर्वांसाठी धन्यवाद.
yes sir, मस्त.